नमस्कार. आज पुन्हा एकदा आपण सकाळी आलेलो आहे पंचगंगा नदीच्या किनारी. तुम्ही बघू शकताय, पाण्याची पातळी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. अरे रे हो. ही समोर जी स्क्रीनवर दिसते, ही आहे आपली पंचगंगा नदी. काल पूर्णपणे पात्राच्या त्या कट्टुकट पाणी होतं, आज पाणी पूर्ण इथंपर्यंत आलेलं आहे. विहंगम अशी दृश्य, ही दृश्य आहेत पंचगंगा नदीची आणि तिकडून येणारा हा पाऊस. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला तर अजिबात विसरू नका. तिसऱ्यांदा पंचगंगा नदीची पाणी पातळी ही नदीच्या पात्राच्या बाहेर आलेली आहे, तरी जनतेने सतर्क राहा. धन्यवाद. या चिखलातनं वाट काढत काढत जाऊया आणि जरा जवळ. तर तुम्ही बघू शकता की पाण्याला प्रचंड प्रमाणात असा वेग आहे. तुम्ही बघू शकताय, नदीतून पाण्यातून वाहून आलेलं झाडाचा बुंदा हा किती वेगानं पुढे जाई सरकत आहे. त्याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकताय की पाण्याला कितपत असं स्पीड आहे. पाणी कुठेही तटत नाही, पाण्याला स्पीड भरपूर प्रमाणात आहे. अशाच नवनवीन अपडेट घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.